कवठेमहांकाळ तालुक्याचे नाव ड्रग्ज निर्मितीने आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांच्या यादीत. मुंबई क्राईम ब्रँच पोलिसांच्या कारवाईने गुन्हेगारी विश्वातील कोट्यवधी रुपये उलाढाल ठप्प. कवठेमहांकाळ तालुक्याचे नाव कालपासून आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांच्या यादीमध्ये पोहोचले आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील ड्रग्ज निर्मिती कारखाना मुंबई क्राईम ब्रांचच्या पोलिसांनी उद्ध्वस्त करून आंतरराष्ट्रीय गुन्हेगारीला मोठा हादरा दिला आहे. सर्वसामान्य माणसाला ड्रग्ज ही नशा काय आहे हे माहीत नाही, परंतु श्रीमंत वर्गामध्ये ड्रग्ज नशा म्हणून केली जाते, त्याची किंमत कोट्यवधी रुपये होते. ढालेवाडीतील तर तो तरुण काही दिवसापूर्वी कर्जबाजारी होता. तो तरुण अवघ्या काही दिवसात लाखो रुपयांचे कर्ज फेडून गावालगत जमीन खरेदी करतो. या गोष्टीची चर्चा तालुक्यात सुरू आहे. या ड्रग्ज निर्मिती कारखान्यामध्ये कोट्यवधी रुपये गुंतवणूक केली कोणी, हा सवाल सर्वसामान्य माणसात चर्चिला जात आहे. कोट्यवधी रुपये गुंतविणारे ते बडे धेंडे कोण, याचा खुलासा मुंबई पोलीस करणार का, याकडे तालुक्यातील सर्वसामान्य माणसाच्या नजरा लागलेल्या आहेत. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी विश्वाला मुंबई पोलिसांनी काल कवठेमहांकाळ तालुक्यात जोरदार दणका दिला. ड्रग्ज निर्मिती केली जात होती ती फॅक्टरी उद्ध्वस्त केली. त्यासोबत मुंबई, ठाणे येथून ड्रग्ज सप्लाय केले जाणारे संशयित गुन्हेगार देखील यावेळी मुंबई पोलिसांच्या गाडीमध्ये दिसून येत होते. मुंबई येथील गुन्हेगारांनीच कवठेमहांकाळ येथील अवैध सुरू असलेला नशेचा कारखाना दाखवलेला असावा असा कयास आहे. पोलिसांनी पद्धतशीरपणे अतिशय निर्जन ठिकाणी असलेल्या कारखान्यावर धाड टाकून आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी विश्वाला दणका तर दिलाच, परंतु कोट्यवधी रुपये उलाढाल करणाऱ्या मोठ्या गुन्हेगारी विश्वाला देखील जरब बसविण्याचे काम मुंबई पोलिसांनी काल कवठेमहांकाळ तालुक्यात करून दाखविले आहे. मुंबई क्राईम ब्रांचच्या पोलिसांनी संशयित आरोपींची नावे जाहीर केली नाहीत. मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन वरिष्ठ अधिकारी याबाबत खुलासा करणार असल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली. यामध्ये कवठेमहांकाळ तालुक्यातील दोघेजण असल्याची चर्चा आहे, तर बिहारमधील या फॅक्टरीमध्ये काम करणारे दोन कामगार होते. त्यासोबत मुंबईमध्ये ड्रग्ज व्यापार करणारे पोलिसांनी या अगोदरच ताब्यात घेतले होते अशी चर्चा घटनास्थळावर होती. याबाबतचा अधिकचा खुलासा मुंबई पोलीस कधी करतात याकडे लक्ष लागले असून कवठेमहांकाळ तालुक्याचे नाव गुन्हेगारी विश्वात आता मुंबईपर्यंत जाऊन आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी यादीत नाव पोहोचल्याने खळबळ माजली आहे. त्यासोबत सांगली व कवठेमहांकाळ पोलिसांना या घटनेची कल्पना नव्हतीच. कोट्यवधी रुपये उलाढाल माळावर होतीये हे धक्कादायकच म्हणावे लागेल.
मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.